समाजात महिलांवरील अत्याचाराचे प्रमाण प्रचंड वाढले आहे. पिंपरी चिंचवड परिसरात वाढत्या शहरीकरणाबरोबर गुन्हेगारीचे प्रमाण प्रचंड वाढले आहे. येथील एका तेवीस वर्षीय तरुणाने एका पंच्याऐंशी वर्षीय वृद्ध महिलेवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. महिलेच्या वैद्यकीय अहवालातून वृद्ध महिलेवर अत्याचार झाल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणानंतर हिंजवडी पोलिसांनी आरोपीला लागलीच अटक केली आहे. पिंपरी चिंचवड परिसरात एका तेवीस वर्षीय नराधमाने पंच्याऐंशी वर्षीय वृद्ध महिलेवर अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या गंभीर घटनेप्रकरणी हिंजवडी पोलिसांनी आरोपी ओमपुरी याला अटक केली आहे. मेडिकल रिपोर्टमधून वृद्ध महिलेवर अत्याचार झाल्याचं स्पष्ट झाल्याची माहिती हिंजवडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांनी दिली आहे. रविवारी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास आरोपी ओम जयचंद पुरी हा एका सोसायटीत गेला होता. पाचव्या मजल्यावर फ्लॅटच्या समोरच शतपावली करत असलेल्या महिलेचे त्याने तोंड दाबून फरफटत तिला सहाव्या मजल्याच्या पॅसेजमध्ये नेले. तिथे त्याने त्या महिलेवर अत्याचार केला. महिलेला गळा दाबून जीवे मारण्याचा प्रयत्नही त्याने केला. त्यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाला होता. पीडित महिला घरात न आल्याने घरातल्यांनी शोधाशोध केला तेव्हा त्या जखमी अवस्थेत आढळल्या. पीडित वृद्ध महिलेला तात्काळ रुग्णालयात नेण्यात आले. हिंजवडी पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे अवघ्या तासात आरोपीला अटक केली आहे.
पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नाव.